सुख असु दे दु:ख असु दे मला ग, सुख असु दे दु:ख असु दे मला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग. सुख असु दे दु:ख असु दे मला ग, सुख असु दे दु:ख असु दे मला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग. हिरवी साडी चोळीचा खण, हळदी कुंकवाच आहे तुला मान, हळदी कुंकवाच आहे तुला मान. हिरवी साडी चोळीचा खण, हळदी कुंकवाच आहे तुला मान, हळदी कुंकवाच आहे तुला मान. चरणावरती वाईन बेल फुल ग, चरणावरती वाईन बेल फुल ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग. सुख असु दे दु:ख असु दे मला ग, सुख असु दे दु:ख असु दे मला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग. मंगळवारी शुक्रवारी भक्त तुझी सेवा करी, भक्त तुझी सेवा करी. मंगळवारी शुक्रवारी भक्त तुझी सेवा करी, भक्त तुझी सेवा करी. चरणावरी वाईन बेल फुल ग, चरणावरी वाईन बेल फुल ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग. सुख असु दे दु:ख असु दे मला ग, सुख असु दे दु:ख असु दे मला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग. धनराशीच्या नको मला हेवा, नित्य घडू दे दे देवा तुझीच सेवा. धनराशीचा नको ग हेवा, नित्य घडू दे देवा तुझी सेवा. धनराशीच्या नको ग हेवा, नित्य घडू दे तुझीच सेवा, नित्य घडू दे तुझीच सेवा. धनराशीच्या नको ग हेवा, नित्य घडू दे तुझीच सेवा, नित्य घडू दे तुझीच सेवा. चरणावरी वाईन बेल फुल ग, चरणावरी वाईन बेल फुल ग. ओवाळीते दुर्गा माते तुला ग, ओवाळीते दुर्गा माता तुला ग. सुख असू दे दुःख असू दे मला ग, सुख असू दे दुःख असू दे मला ग. ओवाळीते दुर्गा माता तुला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग. धनराशीच्या नको ग हेवा, नित्य घडू दे तुझीच सेवा, नित्य घडू दे तुझीच सेवा. धनराशीच्या नको ग हेवा, नित्य घडू दे तुझीच सेवा, नित्य घडू दे तुझीच सेवा. चरणावरी वाईन बेल फुल ग, चरणावरी वाईन बेल फुल ग. ओवाळीते दुर्गा माते तुला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग. सुख असू दे दुःख असू दे मला ग, सुख असू दे दुःख असू दे मला ग. ओवाळीते दुर्गा माते तुला ग, ओवाळीते दुर्गा माते तुला ग. धन्यवाद.